खाली बस सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वा. जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
लाल बजरंग बली की
जय.
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होतीये. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबलिये, आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच विवेक नायकाल.
पोलीस पोलीस स्क्रीनच्या बाजूला व्हा, स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवळा बिल्वा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानला सूचना देत आहेत. डाक लावायचा प्रयत्न
हो, बाजूला झाला.
आणि
विजय विजय हो, विजय घोषित होऊ द्या.
हे गावागावातून.
सगळे हलगे, ए हलगे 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 हलगेवाले
महाराष्ट्राला मिळणार नवा नवा महाराष्ट्र केसरी.
गुंड सर, गुंड सर, गुंड सर.
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा.
निकाल द्या. चला रेफरी.